महायुती सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. आता या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा मात्र विरोध कायम आहे. शेतकऱ्यांची आज ऑनलाईन पद्धतीने राज्यव्यापी बैठक झाली. या बैठकीतील पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या ऑनलाईन बैठकीमध्ये आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, खासदार विशाल पाटील, ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, नागेश पाटील, आमदार विश्वजित कदम, अरुण लाड असे प्रमुख नेते देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच शक्तिपीठ महामार्गाला आता शेतकऱ्यांचा विरोध हा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांची आज ऑनलाईन पद्धतीने ही राज्यव्यापी बैठक होणार आहे.
खरं तर ही दडपशाही आहे. एका बाजूला या शक्तिपीठाच्या माध्यमातून 50,000 कोटीचा भ्रष्टाचार होणार आहे, घोटाळा होणार आहे आणि या 50,000 कोटीतला मलिदा आपल्याला मिळावा म्हणून एकापेक्षा एक त्याचं समर्थन करायला पुढे आलेले आहेत. एक शेतकरी एकाकी लढायला आहे, परंतु महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता शेतकऱ्यांच्या बाजूला आहे.